हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर तीन basic typing हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण पाहूया डेफिनेशन. डेटा एंट्रीमध्ये सर्वात जास्त टायपिंग करावे लागते, त्यामुळे सुरुवातीला basic typing येणे गरजेचे असते. यामध्ये प्रामुख्याने इंग्रजी आणि मराठी टायपिंगचा समावेश होतो. बघा, सगळ्यात जास्त तुम्ही जर data entry course करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय होणार, टायपिंगच करावे लागणार. मग टायपिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तुमचं टायपिंगचं स्पीड असणं महत्त्वाचं आहे. मग यामध्ये तुम्हाला इंग्लिश टायपिंग करावं लागत असेल किंवा मराठी टायपिंग करावे लागत असेल. आता टायपिंगच्या स्पीडसाठी काय करावं लागतं, तर तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. तुम्ही जेवढे जास्त प्रॅक्टिस करसाल त्यावेळी तुमचं काय होणार आहे, टायपिंगचं स्पीड इन्क्रीज होणार आहे, वाढत जाणार आहे. त्यानंतर basic typing चे नियम. हे जो दिसतोय हा कीबोर्ड आहे बघा, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे, या कीबोर्डची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जसं की कोणत्या कीजला काय म्हणायचं, त्याचा उपयोग काय होतो, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. <clears throat> तर basic typing नियम काय आहेत, जर तुमची कोणतीही टायपिंगचा कोर्स झालेला नसेल तरी तुम्ही खालीलप्रमाणे basic typing करायचं आहे. जसं की आपण आता data entry course जो आहे तो सर्वजण करतात, म्हणजे यामध्ये टायपिंग झालेली मुलं सुद्धा असतील किंवा ज्यांचं टायपिंग झालं नाही तेही सुद्धा असतील. जर तुमचं टायपिंग झालं असेल तर जसं टायपिंगमध्ये तुम्ही शिकला आहात कोणतं बटन कोणत्या बोटाने प्रेस करायचं त्याप्रमाणेच तुम्हाला टायपिंग करायचं आहे. परंतु जर तुमचं टायपिंग कोर्स झालेला नसेल तर तुम्हाला जे बेसिक खाली नियम सांगतोय ते तुम्ही काय करायचे, यूज करायचे. त्यामुळे काय होणार, तुमचं स्पीड टायपिंगचं वाढायला लागणार आहे. पहिला, टाईप करत असताना नॉर्मली कीबोर्डचे अंदाजे दोन भाग करायचे आणि डाव्या साईडचे कीबोर्डच्या बटन आहेत ते डाव्या हाताने, तर उजव्या साईडच्या कीबोर्डचे बटन आहेत ती उजव्या हाताने टाईप करायचे. म्हणजेच काय, आता हा कीबोर्ड दिसतोय बघा एवढा, हे सगळं घ्यायचं नाही त्याच्यामध्ये, हा एवढाच घ्यायचा. यामध्ये या कीबोर्डचे इथून असे अर्धे अंदाजे दोन भाग करायचे. इकडची बटणं असतील ती काय करायची, लेफ्ट हाताने, म्हणजे डाव्या साईडची बटणं काय करायची, डाव्या हाताने प्रेस करायची. उजव्या साईडची बटणं काय करायची, उजव्या हाताने प्रेस करायची. इथं बघा दिसतात ही डाव्या साईडची बटणं, उजव्या साईडची बटणं ही काय करायची, प्रेस करायची जशी असतील तशी. त्यानंतर पेस्ट बटन हे नेहमी उजव्या हाताच्या अंगठ्याने प्रेस करायचे. हे जे खालचं पेस्टचं बटन दिसतं हे काय करायचं, उजव्या हाताच्या नेहमी काय करायचं, उजव्या हाताच्या अंगठ्याने प्रेस करायचं. त्यानंतर तिसरा नियम, ज्यावेळी आपण शिफ्ट कंट्रोल अल्ट बटनाचा वापर टायपिंग करताना करायचा असेल त्यावेळी डाव्या हाताने टायपिंग करत असताना करताना शिफ्ट कंट्रोल आणि अल्ट ही बटन उजव्या हाताने टाईप करायचे, तर उजव्या हाताने टायपिंग करत असताना शिफ्ट कंट्रोल अल्ट बटन डाव्या हाताने टाईप करायचे. म्हणजे बघा, मी इकडचे काय करतोय, डाव्या साईडची टायपिंगची बटणं प्रेस करणार असेल, टाईप करणार असेल, त्यावेळेस काय करायचं, कंट्रोल अल्ट किंवा शिफ्ट बटन मला प्रेस करायचं असेल तर या साईडचं म्हणजे उजव्या हाताने प्रेस करायचं. म्हणजेच काय होते, कॉम्बिनेशन होते, एका वेळेस तुम्ही दोन्ही यूज करू शकता. सेम इकडं ज्यावेळेस उजव्या हाताने आपण टायपिंग करतोय त्यावेळेस डाव्या हाताकडचे काय करायचे, कॅप्स लॉक असेल, ही सॉरी कंट्रोल असेल, अल्ट असेल, शिफ्ट असेल, ही बटणं प्रेस करायची. त्यानंतर चौथा नियम, की टायपिंग करताना नेहमी दोन्ही हाताने व सर्व बोटांचा उपयोग करायचा. बघा, की टाईप कोणत्याही कीबोर्डवर टायपिंग करतोय आपण, दोन्ही हात वापरायचे आणि सर्व बोटांचा उपयोग करायचा. फक्त एका बोटाने टाईप करायचं नाही किंवा दोन बोटांनी टाईप करायचं नाही. जर नंबर टायपिंग करायचं असतील तर कीबोर्डच्या उजव्या साईडला नंबर बटनाचा उपयोग करायचा. ते टाईप करण्यासाठी उजव्या हाताचा उपयोग करावा. जर टायपिंग करत असताना अधूनमधून काही नंबरचे असतील तर ते टाईप करण्यासाठी कीबोर्डवरील अक्षरच्या अक्षरांच्या वरील नंबरच्या बटनाचा उपयोग करावा. इथं बघा, ह्या कीबोर्डवर इथं उजव्या साईडला काय दिलेत, बटन दिलेत नंबरचे. जर तुमच्याकडे भरपूर नंबर टाईप करायचे असतील त्यावेळेस काय करायचं, उजव्या हाताने हे सगळे नंबर टाईप करायचे. आणि जर समजा तुम्ही एखादा पॅसेज टाईप करताय किंवा टेक्स्ट टाईप करताय तर एखादा नंबर आला असेल किंवा एखादा अंक आला असेल तर त्यावेळेस काय करायचे, ही जे वर दिलेले आहे तिथे नंबर, इथले नंबर यूज केले तरी चालतात. त्यानंतर जर मराठी किंवा हिंदी टायपिंग करण्यासाठी I S M typing software वापरावा. आपल्याकडं I S M six point zero हे टायपिंग सॉफ्टवेअर ऑनलाईन तुम्ही डाउनलोड करून यूज करू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करावं लागेल, कोणत्या कीबोर्ड की प्रेस केल्यानंतर कोणतं बटन किंवा कोणतं बटन प्रेस केल्यानंतर कोणतं अक्षर टाईप होते हे बघण्यासाठी तुम्हाला थोडंसं प्रॅक्टिस करावी लागेल. पण त्यासाठी तुम्हाला फक्त हिंदी किंवा मराठी टायपिंगसाठी काय करायचं आहे, I am such वापरायचं आहे, कारण ते स्टँडर्ड गव्हर्नमेंटसाठी सगळीकडे यूज केलं जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण basic typing कसं करायचं ते शिकलो आहे. जेणेकरून तुमचा टायपिंगचा कोर्स झाला नसेल तर तुमचं टायपिंगचं स्पीड वाढत जाईल आणि तुम्ही data entry करताना तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.